मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. Annasaheb Patil आर्थिक विकास मंडळाची स्थापना करण्यात आली आणि मागच्या 3 वर्षापासून या मंडळाला निधी देण्याचं काम सुद्धा सुरू झालं. सुदैवाने अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र पाटील यांच्याकडे मंत्रिपदाचा दर्जा देऊन या मंडळाचा कारभार अध्यक्षपद देण्यात आलं आणि नरेंद्र पाटलांनी या मंडळाचा चेहरा मोहराच बदलून टाकला. या मंडळाच्यामुळं मराठा समाजामधल्या अनेक लोकांना व्यवसायाभिमुख होण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी मोलाची मदत मिळू लागली. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळ जे आहे ते पैसे कर्ज स्वरूपात देत नाही, मात्र बँकांनी दिलेल्या कर्जाचे व्याज हे देत असतं. आता मी तुम्हाला अख्ख्या मंडळाचा हिशोब नाही मांडत आहे, मराठवाड्याचा हिशोब मांडून सांगतोय. मराठवाड्याचा हिशोब यासाठी मांडतोय की मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आपल्या आर्थिक उन्नतीसाठी सरकारने भूमिका घेणं आवश्यक वाटतंय. त्यासाठीची आंदोलनं करणारी भूमी ही मराठवाड्याची भूमी राहिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल, कोपर्डीच्या अत्याचाराच्या नंतर सगळ्यात पहिला मूक मोर्चा कुठून निघाला असेल तर तो मराठवाड्याच्या भूमीतून छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला होता. छत्रपती शिवरायांचा पुतळा असलेल्या क्रांती चौक भागामध्ये पहिल्यांदा एकत्रीकरण झालं आणि एक अस्मितेचा हुंकार भरत हजारोच्या संख्येनं मूक मोर्चातून मराठा समाज लाखोच्या समुदायाने एकत्र येऊ लागला आणि पुढे मराठवाडा नव्हे महाराष्ट्रभर या मोर्चाने विराट स्वरूप धारण केलं होतं. पुढे सगळी आंदोलनं याच भूमीतून चालू झाली होती. म्हणून या भूमीत मराठा समाजाच्या तरुणाच्या कल्याणासाठीची या मंडळाने घेतलेली भूमिका काय हे सांगणं आवश्यक आहे. मी सरकार राजकारण यात आणत नाहीये. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदावर विराजमान असलेले अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी केलेल्या प्रयत्नाविषयी बोलतोय. फार गप्पा न मारता मी आकड्यांवरती सरळ जातो. मराठवाड्याचा आकडा सांगायचा झाला तर 36,178 तरुणांना यातून रोजगार मिळालेला आहे, व्यवसाय मिळालेला आहे. तर त्यांना 2,872 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. जवळपास 36,178 तरुण व्यवसायाभिमुख झालेले आहेत मराठवाड्यातले, ज्यांना 2,872 करोड रुपयाचं कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजे आकडे साधे सुधे नाही आहेत. जरा आपण याचे जिल्हानिहाय आकडे बघूया, पण त्याच्या आधी एक गंमत तुम्हाला मला सांगायची आहे. लोक म्हणतात की तरुण कर्ज घेतो आणि फेडत नाही.
नरेंद्र पाटलांनी ही मोहीम सुरू केल्या वर्ष दीड वर्ष होत आलं असेल, कर्ज मिळालंय आणि परतफेडीला सुरुवात झाली आहे. 2872 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलंय, तर 286 कोटी 94 लाख 287 कोटी रुपयाचं नियमित परतफेड पण झाली आहे. परतफेड पण झाली आहे. म्हणजे तरुण कर्ज घेतोय, व्यवसाय चालवतोय, परतफेड पण करतोय. याची परतफेड का होते ठाऊक आहे? याची परतफेड यासाठी होते की तुम्ही हप्ता नियमितपणे फेडला तर कर्जाच्या रकमेचं व्याज मंडळ बँकेला तुमच्या खात्यावर जमा करतं, त्यामुळे व्याज तुम्हाला द्यावं लागत नाही, मुद्दलाची फेड करावी लागते, हे लक्षात ठेवा. चला जिल्हा निहाय आकडे बघूया, कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती उद्योजक तयार होत आहेत ते बघणं आवश्यक आहे. छत्रपती संभाजीनगर 12,263 लाभार्थी आहेत, उद्योजक आहेत, त्यांना 1035 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. जालना 5525 उद्योजक तयार झालेत, त्यांना 388 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये 4312 उद्योजक निर्माण होत आहेत, त्यांना 328.31 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. परभणीमध्ये 5171 उद्योजक तयार होत आहेत, त्यांना 118.28 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 3840 उद्योजक तयार होत आहेत, त्यांना 340.33 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 5935 उद्योजक तयार होत आहेत, त्यांना 478.22 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. नांदेडमध्ये 1670 उद्योजक तयार होत आहेत, त्यांना 122 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. तर हिंगोलीमध्ये 905 उद्योजक तयार होत आहेत, त्यांना 62.34 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. एकूण उद्योजक तयार होत आहेत 36,178, त्यांना 2872 करोड रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. 1583 कर्ज प्रकरणं अशी आहेत जी बँकांच्याकडे अजून पेंडिंग आहेत, तर 541 जणांची कर्ज प्रकरणं नाकारली आहेत. ही पण आकडेवारी समजून घेणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी मगाशी तुम्हाला मी सांगितली, 286 कोटी 94 लाख रुपयांचं कर्ज लोकांनी नियमितपणे फेडलेलं पण आहे. त्यामुळे सरकारी योजना म्हणून लुटीचा कार्यक्रम नाही आहे, तर याला सांभाळण्याचाच कार्यक्रम चालू आहे. ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.